नमस्कार, मी उर्मिला, Urmila Kawade Designsमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा मी ते घेतलेलं आहे कॅनव्हास, हे घेतलेलं आहे अस्तर ब्लाऊज कट करून आणि ब्लाऊज पीस कट करून. तर बघा चला याची उंची बघूया आपण. तर बघा याची उंची घेतलेली आहे मी, म्हणजे चौदा घेतलेली आहे, एक इंच मिळून घेतलेला आहे म्हणजे पंधरा उंची. तर बघा याची घडी घेतलेली आहे मी. तर बघा याची नऊवरती फिटिंग आहे आणि दीड इंच याच्यामध्ये प्लस मिळवून घ्यायचं आहे मार्जिनसाठी. तर बघा इथं घेतलेला आहे साडेपाच शोल्डर, साडेपाच मोंढा आणि इथं घेतलं आहे गोल इथला दीड इंच. तर गोल आकार देऊन हे कट करून घेतलेला आहे. तर बघा इथं गळ्याचा आकार मी सव्वा दोन घेतलेला आहे, तुम्ही अडीच पण घेऊ शकता. तर बघा त्याच्यानंतर आता आपल्याला गळ्याची उंची टाकायची आहे. गळ्याची उंची टाकलेली आहे मी साडेदहा, इथं घ्यायचं आहे आपल्याला अडीच आणि याचा आपल्याला बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. तर बघा बॉक्स तयार करून घेतल्याच्या नंतर तुम्हाला जसा गळ्याचा आकार घ्यायचा आहे तसा तुम्ही गळ्याला आकार देऊन घेऊ शकता. तर बघा मी इथं दोन दोन इंचाचा असं मार्किंग करून घेतलेलं आहे खडूने. तर बघा दोन दोन इंचावरती मार्किंग करून घेतलेली आहे. तुम्हाला तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही गळ्याला आकार देऊ शकता. तर बघा इथं पण दोन इंच घेतलेला आहे. तर बघा आता मी याला असं या पद्धतीने आपल्याला याला अर्धा गोल काढून घ्यायचा आहे या पद्धतीने. तर बघा मी ह्या ग-, यो असा गळा शिवणार आहे, तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता. तर बघा इथं कॅनव्हास घेतलेला आहे. तर कॅनव्हास घ्यायचा आहे आपल्याला गळ्यापेक्षा एक इंचाने जास्त उंचीने. तर बघा खडूने किंवा पियानाने या पद्धतीने अस्तरमध्ये ठेवून आपल्याला कॅनव्हास खालून आणि वरतून ठेवून घ्यायचा आहे. याच्यावरती खडूची मार्किंग दिसत आहे तशी त्याप्रमाणे आपल्याला पेनाने आकार देऊन घ्यायचा आहे. म्हणजे एकसारखी आपली खडूने के मार्किंग केल्याच्या नंतर एकसारखी आपली दोन्ही साईडनी मार्किंग येईल. तर बघा पेनाने मी दोन्ही कोन पण डार्क करून घेतलेला आहे. तर बघा या पद्धतीने एक एक इंच आपल्याला साईडने ठेवून घ्यायचं आहे आणि याचा आपल्याला मध्ये काढून घ्यायचा आहे. तर बघा तुम्ही विदाऊट पण अस्तरवरती जॉईंट करून तुम्ही कॅनव्हास लावू शकता, पण मी कॅनव्हासला अस्तर नाही ला म्हणजे बाजूला अस्तर नाही लावणार आहे, डायरेक्ट याच्यावरती जोडून घेणार आहे. तर एकदम सोपी पद्धत आहे. तर बघा अस्तरची पण आपल्याला मध्ये घ्यायचं आहे आणि मध्यातून आपल्याला अस्तर ठेवून घ्यायचं आहे. अस्तर आणि जे ब्लाऊज पीस घेतलेला आहे आपल्याला तो आपण सुईचा ठेवून घ्यायचा आहे आणि मग अस्तर ठेवायचा आहे आणि मग कॅनव्हास कॅनव्हासचा गळा ठेवून घ्यायचा आहे. तर बघा या पद्धतीने याला पिना पॅक करून घेतलेले आहे आणि जी आता पेनाने आपण मार्किंग करून घेतलेली आहे त्याच्यावरती आपल्याला टीप मारून घ्यायची आहे. तर बघा व्यवस्थित याच्या गोलवरतीच आपली टीप आली पाहिजे, इकडं तिकडं अजिबात झाली नाही पाहिजे. इकडे तिकडं झाली तर आपला व्यवस्थित फिनिशिंग वगैरे येणार नाही. तर बघा या पद्धतीने तिथं कोपरा येईल तिथं आपल्याला सुई अशी खाली ठेवून घ्यायची आहे आणि परत आपल्याला अशी गोल टीप मारीत चालायचं आहे या पद्धतीने. तर बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला अशी टीप मारून घ्यायची आहे. तिथं आपला कॉर्नर आहे तिथं आपल्याला सुई खाली ठेवून घ्यायची आहे आणि तिथून आपल्याला परत टीप मारीत चालायचं आहे. तर बघा या पद्धतीने. तर बघा याच्यावरती मी एकदम सुंदर सुंदर अशा बोट नेक डिझाईन पण टाकलेले आहे आणि साधे आपले गळे पण डिझाईन टाकलेले आहे, पॅच ब्लाऊज डिझाईन टाकलेलं आहे, बाई डिझाईन टाकलेले आहे एकदम सुंदर सुंदर, ती पण तुम्ही नक्की बघा. आणि जी व्हायरल ब्लाऊज बाही डिझाईन आहे किंवा ती पण टाकलेली आहे एकदम सुंदर, मी ही ती पण टाकलेली आहे, तुम्ही ती पण नक्की बघा. एकदम सुंदर सुंदर सोप्या पद्धतीने डिझाईन टाकलेले आहे, ते आपण तुम्ही नक्की बघा. आवडलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर बघा अशी टीप मारून घेतल्याच्या नंतर आता आपण पुढे टीप मारून घेऊया. तर बघा या पद्धतीने आता आपण पूर्ण रेडी टीप मारून घेतलेली आहे, पूर्ण झालेली आहे. तर व्यवस्थित टीप मारून घेतल्याच्या नंतर तर बघा या नंतर आपल्याला धागे वगैरे कट करून घ्यायचे आहे. व्यवस्थित आपल्याला कापड करून घ्यायचं आहे, कारण हे कट करायच्या वेळेस आपला खालचा भाग कट नाही झाला पाहिजे, म्हणजे घडी वगैरे पडली तर दुसरा पण भाग कट करू होऊ शकतो. तर बघा या पद्धतीने आता आपल्याला तिन्ही पण ठेवून घ्यायचं आहे, अस्तर, ब्लाऊज पीस आणि कॅनव्हास. तर बघा व्यवस्थित असं आपल्याला थोडं थोडं कापड ठेवून कॅनव्हास ठेवून आपल्याला कट करून घ्यायचं आहे. तर बघा कट करून घेतल्याच्या नंतर आता याच्यावरती आपल्याला छोटे छोटे असे कट मारून घ्यायचे आहे, म्हणजे व्यवस्थित आपली फिनिशिंग आणि व्यवस्थित आपले कोपरे निघल्या जातील. तर बघा व्यवस्थित सगळ्या याच्यावरती आपल्याला असेच छोटे छोटे कट मारून घ्यायचे आहे. तर बघा व्यवस्थित आता आपण हे कट मारून घेतलेले आहे. तर बघा आता आपल्याला हे असं पलटी मारून घ्यायचं. तर बघा आपलंवालं ब्लाऊज पीस एका साईडमध्ये गे म्हणजे कॅनव्हासमध्ये गेलेला आहे आणि अस्तर आणि ब्लाऊज पीस आपलं दोन्ही साईडने झालेलं आहे, कॅनव्हासमध्ये गेलेलं आहे. तर हे बघा कॅनव्हास घालायची ही पण एकदम सोपी पद्धत आहे, पण एकदम पातळ कापड असलं तर तुम्ही त्याला विदाऊट पण अस्तर लावू शकता. जाड कापड असलं तर तुम्ही असं मध्ये कॅनव्हास घालू शकता. तर बघा मी इथं स्केल घेतलेली आहे, स्केलने आपल्याला व्यवस्थित याचेवाले कोपरे वगैरे गोल आकार याला व्यवस्थित देऊन घ्यायचा आहे. तर बघा व्यवस्थित आपल्याला याच्यावरती हे करून घेतलेलं आहे ना, आता आपण याच्यावरती इस्त्री वगैरे करून घेऊ. तर बघा मी याची इस्त्री करून घेतलेली आहे. तर बघा एकदम व्यवस्थित फिनिशिंग आलेली आहे. तुम्ही याच्यावर दाबटीप द्यायची असली आकाराला तर दाबटीप पण देऊ शकता. तर बघा मी दाबटीप नाही देऊन घेतली, इस्त्री करून घेतलेली आहे. तर बघा व्यवस्थित फिनिशिंग झालेली आहे. तर बघा आता आपल्याला हे सगळे कोपरे पॅक करून घ्यायचे आहे, अस्तर लेवल आणि उरलेलं ब्लाऊज पीसाचं कापड कट करून घ्यायचं आहे. तर बघा व्यवस्थित आता आपण ही टिप मारून घेऊया. तर बघा व्यवस्थित टिप मारून घेतलेली आहे. तर बघा आता आपल्याला हे ब्लाऊज पीसाचं कापड कट करून घ्यायचं आहे. तर बघा व्यवस्थित कट करून झालेलं आहे, व्यवस्थित आपली फिनिशिंग झालेली आहे. तर बघा आता आपल्याला पाठीमागचे टक्स मारून घ्यायचे आहे. तर बघा या पद्धतीने असे दोन्हीकडचे दोन घड्या अशा टाकून घ्यायचे आपल्याला. तर बघा मध्यातून आपल्याला इथं चार इंच घ्यायचं आहे आणि उभ आपल्याला साडेचार इंचाचा टक्स घ्यायचा आहे. तर बघा इथं घ्यायचं आहे अर्धा इंच आणि आपल्याला असा इकडचं पण घ्यायचं आहे. तर इकडचा घेतल्याच्या नंतर आपल्याला अशी तिरकी आता टीप मारून घ्यायची आहे, व्यवस्थित लेवल ठेवून घ्यायची आहे आणि आता आपल्याला हे पाठीमागचे टक्स मारून घ्यायचे आहे.
तर बघा इकडचं पण आता आपण टक्स मारून घेऊया. धागे वगैरे आपल्याला कट करीत चालायचे आहे. तर बघा व्यवस्थित आपले दोन्हीकडचे दोन टक्स झालेले आहे व्यवस्थित आणि हाताने याला अशी फिनिशिंग देऊन घ्यायची आहे. तर बघा आता आपण कंबरपट्टी देऊन घेऊया. तर बघा मी दोन ते दीड इंचाची कंबरपट्टी घेतलेली आहे आणि याला आता आपल्याला अशी अर्धा इंचावरती अशी टिप मारीत चालायचं आहे. तर बघा व्यवस्थित आता आपण हे टिप मारून घेतलेली आहे आणि परत याच्यावरती आपल्याला दाब टिप देऊन घ्यायची आहे. तर बघा या पद्धतीने अशी ओपन करायचं आहे आणि आपल्याला याच्यावरती अशी दाब टिप मारून घ्यायची आहे. तर बघा दाब टीप मारून घेतल्याच्या नंतर आता आपल्याला धागे वगैरे कट करून घ्यायचे आहे आणि याच्या लेवल आता आपल्याला व्यवस्थित अशी लेवल धरून घ्यायची आहे आणि अर्धा इंच असं मुडपून घ्यायचं आहे अस्तर व्यवस्थित आणि याच्यावरती आपल्याला आता टीप मारून घ्यायची आहे. तर व्यवस्थित आता आपण लेवल अशी धरीत धरीत आणि आपल्याला टीप मारून घ्यायची आहे. तर बघा कंबरपट्टी पण आपली व्यवस्थित लावून झालेली आहे. उरलेलं अस्तरचं ब्ल कापड कट करून घ्यायचं आहे आणि धागे वगैरे पण कट करून घ्यायचे आहे. तर बघा व्यवस्थित कट करून घेतल्याच्या नंतर बघा आपल्याला व्यवस्थित व्यवस्थित आपलं आपली कंबरपट्टी लावून झालेली आहे. तर बघा एकदम सुंदर असा गळा तयार झालेला आहे आणि याच्यावरती आपल्याला आता लेस लावून घ्यायची आहे. तर बघा मी छोटी आकाराची लेस लावून घेतलेली आहे, कारण याचे कोपरे वगैरे मोठी घेतली तर याचे कप कोपरे वगैरे व्यवस्थित येणार नाही, त्याच्यामुळे मी अशी छोटी लेस लावून घेतलेली आहे. तर बघा व्यवस्थित आपल्याला अशी लेस ठेवीत जायचं आहे आणि व्यवस्थित आपल्याला ही कोपऱ्यावरती मस्त अशी लेस लावून घ्यायची आहे, नाहीतर नाही लावली तरी पण चालेल. तर बघा व्यवस्थित आता आपण याच्यावरती अशी लेस लावून घेऊया आणि याच्यावरती आपल्याला डबल टिप मारून घ्यायची आहे किंवा सिंगल पण टिप मारून श घेऊ शकता. तर बघा दम्मा दम्माने आता आपल्याला याच्यावरती टिप मारून घ्यायची आहे. तर आता आपण ही टीप व्यवस्थित मारून घेऊया. तर बघा आता आपली वाली लेस पूर्ण लावून झालेली आहे आणि याच्यावरती परत मी डबल टिप मारून पण घेतलेली आहे. तर बघा धागे वगैरे कट करून घ्यायचे आहे. तर बघा आपली वाली लेस एकदम रेडी झालेली आहे लावून. तर बघा मी इथं नॉट पण लावून घेतलेली आहे अडीच इंचावरती. तर बघा आणि लटकन पण तयार करून घेतलेले आहे. तर बघा आपलं आजची डिझाईन तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा आणि लाईक शेअर करायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.